मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याकडे जवळजवळ वाशिमवरून आणि अकोल्यावरून काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया. नमस्कार. तर नमस्कार. तर मित्रांनो, त्यांचं सर्वप्रथम नाव जाणून घेऊया आणि कशासाठी आले तेही जाणून घेऊया. नाव सांगा.
माझं नाव शांतीराम विठ्ठल मस्के, मुक्काम मुसवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथून मी डवरणी यंत्रासाठी या ठिकाणी आलेला आहो. आपण हे शेतकऱ्याकरिता एक प्रकारे नवक्रांती म्हणून एक प्रकारची घोषणा केलेली आहे आणि शेतकऱ्याकरिता हे डवरणी यंत्र फार उपयुक्त ठरत आहे. त्यासाठी आम्ही ते घेण्यासाठी आलेलो आहो. माझ्यासोबत माझे मित्र रोकडे साहेब तसेच भगवान लोखंडे मुसवाडी हे सुद्धा आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी डवरणी यंत्राची बुकिंग केलेली आहे.
मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये शेतीला मनुष्यबळ भेटत नाही, बरोबर? तर मनुष्यबळ म्हणजे काय की समजा खुरपणी असेल, तुमच्या भागामध्ये खुरपणीला काय म्हणतात?
निंदन म्हणतात.
निंदन म्हणतात.
हा.
तर काही भागामध्ये डवरणी म्हणतात.
डवरणी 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 म्हणतात.
तुमच्या भागात तर मित्रांनो, आता आपल्या या महाराष्ट्रामध्ये भरपूर खुरपणीला, डवरणीला, कोळपणीला अशी नाव आहे. तर आता यांचं पण नाव आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष हुकुमचंद रोकडे, अमानवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
तुमचं सांगा.
भगवान हरिदास लोखंडे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
वाशिम वरून या ठिकाणी आलेत. वाशिम आणि पंढरपूर हे किती अंतर असेल?
आम्हाला रेल्वेनं बारा तास लागले.
अंतर काय अंदाज?
अंतर आता रेल्वेनं धरा बारा तास म्हणलं तर पूर्ण रात गेली. म्हणजे काल संध्याकाळी साडेनऊ वाजता बसलो आम्ही, तर सकाळी साडेनऊ वाजता रेल्वेतून उतरलो. हो.
तर कसं म्हणजे या ठिकाणी तुम्ही आल्यावर माहिती वगैरे मिळाली तुम्हाला?
आम्हाला रिलायन्स पेट्रोल समोरच्या पंपासमोर गिराईक दुकान मध्ये युट्यूबवर माहीतच होतं. त्यांना मी यांना पण सांगितलं की बाबा काहीच बुवा यायचं दुकान म्हणलं आपण आपलं पहिले म्हणलं भेट देऊ यायचं दुकान, आपल्या वस्तू खरेदी करायची. हा.
तर मित्रांनो, आपलं दुकान आहे रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. म्हणजे पंढरपूरमध्ये रिलायन्स पंप एकच आहे आणि हा आहे तो टेंभुर्णी रोडवर आहे.
हो.
सरगम चौक पासून ते इकडं गुरसाळे, टेंभुर्णी, करमाळा इकडे जाणाऱ्या वाहनं असतात आणि या बाजूला एक रोड आहे, त्या रोडवरच आपलं रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पुढे चार मजली बिल्डिंग आहे. तर जरी कुठल्या माणसाला जर पत्ता सापडत नसेल तर तुम्ही रिक्षावाल्याला विचारा की रिलायन्स पंप मेकॅनिकल लाईनला जायचंय म्हणायचं. तर मित्रांनो, हा जो कोळपणी यंत्राचा विषय आहे तो असा आहे की दोन हजार बावीस सालापासून आपण कोळपणी यंत्र विकतोय. मग दोन हजार बावीस साली आपल्याकडे विविध मॉडेलचे कोळपणी यंत्र होते. आज पण आपल्याकडे विविध मॉडेलचे कोळपणी यंत्र आहेत. अठरा हजार रुपये पासून ते सत्तावीस हजार रुपये पर्यंत कोळपणी यंत्र आहेत. डबल चाकाचे कोळपणी यंत्र पण आहेत, परंतु डबल चाकाची कोळपणी यंत्र सक्सेस नाही. म्हणजे काय असं होतं की दोन चाक असल्यामुळं पाठीमागे जे पास असतात त्या कदाचित इकडे तिकडे जर झाल्या तर मग धान्य जे आपण पेरलेलं जे असतं ते त्यातून निघते. म्हणजे असा वाईट अनुभव आपल्याला पूर्वी आलेला आहे. म्हणजे आपण काही जास्त विकले नाही सोडा, पण ज्यांची ज्यांनी असे युट्यूबला बघून खरेदी केले त्यांना, मग आम्ही काय ठरवलं की आपण जे सक्सेस आहे, जे लोकांना चालतंय तेच विकायचं. त्याच्यावर अभ्यास केला, त्याच्यावर आमचं आर एन डी डिपार्टमेंट काम करतं, अभ्यास केला, सगळं केलं आणि आता सध्या आमच्याकडे एक सक्सेसफुल एक नंबर टॉप क्वालिटीचं कोळपणी यंत्र आपण तयार केलंय. जे कोळपणी यंत्र कमी जागेमध्ये चालण्यासाठी उपयुक्त आहे. कमी जागा म्हणजे किती? एकदम कमी जागा, दहा इंच, सहा इंच, बारा इंच याच्या जागेमध्ये चालण्यासाठी. त्याला तुम्ही एक फुटाची पास सुद्धा बसवू शकता, परंतु आमच्याकडे ते अवेलेबल नसते. तुम्ही बनवून घेऊ शकता मार्केटमधून, अं, कुठल्याही वे वेल्डिंगवाल्याकडून वगैरे. कारण एका वेळेस आमची पाचशे हजार कोळपणी यंत्र बनत असल्यामुळं ते काय होतं की एवढं बनवणं शक्य होत नाही. राहिला प्रश्न आपल्या ह्या शेतकरी बांधवांचा की यांनी अं, आता मगाशी तुम्ही म्हणला की माझी काहीतरी अं, कशाची हे कशाची शेती आहे म्हणला तुम्ही?
सोयाबीन हरभरा करतो आम्ही.
सोयाबीन हरभरा.
हो.
सोयाबीन हरभरामध्ये तुम्ही कशा पद्धतीने हिता आला किंवा तुम्हाला ते सोयाबीन हरभरामध्ये चालल असं कसं काय वाटतं?
आम्ही युट्यूबवर पाहिलं. हा, युट्यूबवर पाहिलं आणि ते सक्सेस वाटलं. युट्यूबवर सोयाबीन मध्ये हाणताना आम्ही प्रत्यक्ष युट्यूबवर पाहिलं. हा,
मग आता तुमच्याकडे जे सोयाबीनला कोळपणी यंत्र तुम्ही आता घेणार आहे, बरोबर? तर आता हे जे कोळपणी यंत्र आहे ते सोयाबीन मध्ये चालतंय, आंतरपिकात चालतंय, पण ह्याच्या अगोदर म्हणजे आता बघा तुम्ही हे कोळपणी यंत्र तर आतापर्यंत वापरत नाही, परंतु ह्याच्या अगोदर मग त्याच्यासाठी काय करत होता तुम्ही?
बैलावर हाणत होतो, बैलावर डवरचे डवरे हाणायचे, बस बस बैलावर निंदून काढायचं.
अजून मग आता
बैलावर आता बैल राहिले नाही शेतीले. आणि हा, शेती राहिले नाही, कसं बैलाचं कमी उत्पादन झालेलं आहे आता.
का राहिले नाही?
हा, आणि त्यांना आणि त्यांना कसं मजुरी बी हाणायला मागं पुढे पाहतात डवरे. हा,
तर मित्रांनो, यांचं म्हणणं असं आहे की काळाच्या ओघामध्ये बैलजोडीचं प्रमाण घटलेलं आहे, बैल जवळजवळ राहिली नाही. खरं तर बैल शेतीला आवश्यक गोष्ट आहे, पण आधुनिक काळामध्ये आपण पण काय करू शकत नाही.
आवश्यकता आहे.
कारण आपण जरी म्हणलं बैल पाळा तर शेतकरी म्हणतोय की बैल पाळायला अडचण येते. काय अडचण?
त्याला चारा करणं, बांधणं, म्हणजे मशागत ठेवणं, किंमत जास्त झाली. आज नाही नाही म्हणलं तर सत्तर हजाराच्या वर जोडी आहे. हो, त्याच्या कमी नाही.
आणि सांभाळणं मुश मुश्किल आहे, कारण कमी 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 कधी कधी मग चोरीला पण जाते जोडी. हो.
तर मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये काय झालेलं आहे की शेती हे डाव झालाय, म्हणजे थोडक्यात शेतीला शेतकऱ्यांना परवडत नाही. काय म्हणायचं तुम्हाला? परंतु शेतीला परवडत नाही म्हणून सोडून देता येत नाही, सोडता तर येत नाही.
नाही सोडता येत नाही, नाही सोडता येत नाही.
म्हणून मित्रांनो, एक मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी काय गुजर म्हणजे आता मी काय असं मोठ्या खानदानातला नाही, परंतु शेतकऱ्यासनी काय जी शेतामध्ये अडचण येते, खुरपणे असल, कोळपणे असल, डवरणे असल, नांगरणे असल, आपल्याकडे हा अपोलो ट्रॅक्टर सुद्धा आहे, हे असल, तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला कमी पैशामध्ये कशी शेती करता येईल, म्हणजे कमी बजेटमध्ये. आता तुम्ही म्हणला की बैल आपल्याला ठेवता येत नाही, तर ती बैल नाही ठेवल्यावर मग शेती तर पडीक ठेवून चालत नाही आपल्याला. मग त्यासाठी आपल्याला हे कोळपणी यंत्राचा आधार घ्यावा लागतो. आता मगाशी मला कोणीतरी विचारलं ते पॉवर विडर, ते आवत वखर, आपल्याकडे सगळं आहे. पॉवर विडर आहे, आवत वखर आहे, रेझर आहे, वेट आहे, त्याची सगळी अवजार आहेत. तर ही सगळी अवजारं शेतकऱ्याला योग्य दरात मिळवून देण्यासाठी, योग्य दरात उपलब्ध करण्यासाठी NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर पूर्ण महाराष्ट्रामधून आज या ठिकाणी शेतकरी बांधव येत आहेत. तर तुम्ही इतक्या लांबून आला तर खरंच आम्हाला सुद्धा आनंद वाटला. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि जर कोणाला त्या भागात कोळपणी यंत्र घ्यायचं असेल तर तुम्ही डेमो तिथं दाखवा.
डेमो काय काय करणार आम्ही डेमो व्हिडिओ बनवून पाठवू.
तर व्हिडिओ बनवून पाठवतायत, डेमो देतायत आणि त्या भागामध्ये काही शेतकरी बांधवांना लागत असेल तर मित्रांनो अगोदर बुकिंग करा. बुकिंग केल्यानंतर आम्हाला आमच्या वर्कशॉपला बनवतो आम्ही आणि मग नंतर तुम्हाला पाठवून देतो. कसं वाटलं तुम्हाला इथं आल्यावर वगैरे?
खूप चांगलं वाटलं आम्हाला, आनंददायी वाटलं, म्हणजे आमच्या मन समाधान झालं. हो.
मित्रांनो पुन्हा एकदा त्यांचे मित्र काय म्हणतायत बघूया. कसं वाटलं तुम्हाला इथं आल्यावर?
सर, इथं आल्यानंतर आम्हाला तर आनंद मिळालाच तुम्ही सांगितल्या माहितीप्रमाणे, पण याच्यापासून आम्हाला म्हणजे शेती कशी करावी, बैल बैलाअभावी आणि कमी खर्चात कशी व्हावी या दृष्टीसाठी तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारे मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो आणि आमचे दोन शब्द समाप्त.
हा, दर्शन झालं?
नाही दर्शनाला नाही आता दर्शनाला द- दर्शनाला उद्या, आता उद्या आज मुक्काम आहे, आज मुक्काम आहे, खोली बुक केलेली आहे.
आता दर्शनाला दर्शनाला जायचंय सुरुवातीला उद्या. आज मुक्काम आहे यांचा. बर, निवांत राहावा पण हा बरोबर.
हो. आम्हाला अकरा वाजले होते आज यायला.
तर मित्रांनो आपण ह्या शेतकरी बांधवांनी काय खरेदी केलंय ते बघूया, तुम्ही दाखवू, बघूया आपण या. तर मित्रांनो बघा, हे किसान कोळपा आहे आणि यांनी हे ख किसान कोळप खरेदी केलेला आहे. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गाजत असलेलं, सगळ्या शेतकरी बांधवांसाठी खुरपणी, डवरणी याचं काम करणारं, सोयाबीनमध्ये काम करणारं हे कोळपणी यंत्र अशा पद्धतीने या ठिकाणी चेन जोडण्याचं काम चालू आहे. काय काय वेळेस आम्ही काय करतो की कोळपणी यंत्राबरोबर चेन आहे अशीच टाकून देतो, म्हणजे तुम्हाला तिथं जोडावं लागतं. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही चेनचं लॉक काढून जोडू बी शकता. तर अशा पद्धतीनं ही चेनचं बघा, इथं फिरवेल वरचा दिलेला आहे, खाली फिरवेल दिलेला आहे, चाक दिलेला आहे आणि इंजिन आणि हा गिअरबॉक्स. ह्याच्यामध्ये तीन पार्ट आहेत. तर कोळपणी यंत्रामध्ये या बाजूला हे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्याच्याविषयी थोडी माहिती सांगतो. कोळपणी यंत्र म्हणजे काय, की पूर्वी सायकलवर कोळपणी यंत्र कोळपणी आपल्या शेतीची केली जायची. परंतु काळाच्या ओघामध्ये जसं काळ बदलला आणि शेतकऱ्यांना वाटायला लागलं की आपल्याला आता कोळपणी इंजिनवर कराय करायची आहे. तर आम्ही काय केलं की हा ह्याचा तीन पार्ट आहे. पहिला पार्ट म्हणजे इंजिन आहे, दुसरा पार्ट म्हणजे गिअरबॉक्स आहे आणि तिसरा पार्ट म्हणजे हा चेशीचा पार्ट आहे. म्हणजे हे तीन विभागामध्ये हे कोळपणी यंत्र बनवलेलं आहे. आता बघा, पहिला पार्ट बद्दल माहिती आपण घेऊया. हे आपण फोर स्ट्रोक मध्ये बनवतो. बरेच तुम्हाला युट्यूबला वगैरे व्हिडिओ आहेत, त्यांचे इंजिन आहेत ते आपले टू स्ट्रोक आहेत आणि आपले मात्र हे फोर स्ट्रोक मध्ये पस्तीस सीसी आहे, पन्नास सीसी आहे आणि बहात्तर सीसी आहे, असे तीन मॉडेल आहेत आपल्याकडे. आता हे झालं पस्तीस सीसी, त्यानंतर पन्नास सीसी, ह्याच्यामध्ये इंजिन बदलते, परंतु ह्याच्यामध्ये जो गिअरबॉक्स आहे ते गिअरबॉक्स मध्ये कसे क्वालिटी आहे बघा. हा गिअरबॉक्स खड्ड पाडायच्या मशीनचा म्हणजे अर्थगरचा वापरलेला आहे, तो हेवी क्वालिटीचा आहे. हा गिअरबॉक्स इतका क्वालिटीचा आहे की नव्वद किलोचा माणूस जर या ठिकाणी बसवला तरी ह्याला ताकद भरपूर आहे, म्हणजे एवढं वडतंय, म्हणजे सांगायचा उद्देश. आता हा झाला पहिला पार्ट, हा गिअरबॉक्सचा दुसरा पार्ट, एकदम हेवी क्वालिटीचा गिअरबॉक्स बसवला. आता हा गिअरबॉक्स अजून एक काम असं करतो गमतीशीर की आपली स्कूटी असते, मग कुठे चालू केली आपण, चालू केल्यानंतर काय होतं की रेस वडली तर पुढे जाणार आणि चालू असती पण पुढे जात नाही. तर ती टेक्नॉलॉजी ह्याच्यामध्ये वापरली, म्हणजे जेणेकरून इथं एक रेसचं बटन आहे धरून चला, ही रेस अशी वाढवली अशी, इथं लॉक असतं, लॉक सुरुवातीला काढून घ्यायचं आणि ही रेसचं बटन आहे, हे दाबलं की काय होणार, पळणार आणि इंजिन चालूच राहणार पण पळणार नाही. म्हणजे कसं आपली कुठे ध्यानात ठेवा. हा झाला दुसरा भाग. आता तिसरा इंजिनचा जो चिशीचा भाग आहे तो, बरेच शेतकरी बांधव काय म्हणायचे, आमचं सोयाबीनचं पालं जे आहे, पाला जे असतो ना तो अडकतोय. आम्ही ह्या वेळेस काय केलं, इथं एक पत्रा बनवला की जेणेकरून ती पत्रा असल्यामुळं पाला बाहेर सारला. म्हणजे अशी गोष्ट बऱ्यापैकी चेंजेस केली. पुन्हा इथं जी बेरिंग आहे, पेडेस्टल बेरिंग दिली आपण.
हेवी बेरिंग दिलेत. क्वालिटी त्याची जी आहे तुम्हाला लाईफ टाईम क्वालिटी आहे, बेरिंग खराब होत नाही लवकर. त्यानंतर ही जी चाक आहे, चाकाचं वजन, त्यानंतर चाकाची जी काय क्वालिटी आहे ती हेवी बनवलेली आहे. आणि अशा प्रकारचं हे सगळं कोळपणी यंत्र आपण बनवून तयार केले. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं कोळपणी यंत्र जर कोणाला घ्यायचं असेल तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी जरूर या, भेट द्या किंवा ऑनलाईन पद्धतीने दोन हजार रुपये भरून तुम्ही बुकिंग करू शकता. तर पुन्हा एकदा पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये तुमचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.